महावितरण विभागाच्या अंधाधुंदी कारभाराबाबत सर्वच नागरिक त्रासलेले आहेत. वीज पुरवठा वारंवार खंडित होत आहे. पावसाळा तोंडावर आला तरी महावितरणकडून पूर्वतयारी कोणतीच झालेली नसून याचा फटका ग्राहकांना होत आहे. या संदर्भात आज सर्व सावंतवाडीतील नागरिक तसेच विविध राजकीय पक्षांचे नेते एकत्रित येत सावंतवाडी महावितरण कार्यालय येथे धडक देत संबंधित महावितरण अधिकाऱ्यांना धारेवर धरले. यानंतर हॉटेल मँगो येथे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात सुरू असलेल्या विजेच्या समस्या मांडण्यासाठी लोकप्रतिनिधी, ग्राहक, अधिकारी यांची संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी माजी आमदार राजन तेली, युवा उद्योजक विशाल परब, सकल मराठा समाज सावंतवाडी तालुकाध्यक्ष सीताराम गावडे, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, माजी नगरसेवक विलास जाधव, सुरेश बोकटे, पुंडलिक दळवी, अजय गोंदावळे, राजू बेग, ॲडव्होकेट अनिल केसरकर, एकनाथ नाडकर्णी, शेखर गावकर, सरपंच सौ सावित्री पालेकर, तारकेश सावंत, गुणाजी गावडे, गोविंद सावंत, विनोद सावंत, आनंद नेवगी तसेच दोडामार्ग, वेंगुर्ला, सावंतवाडी तालुक्यातील ग्राहक, राजकीय पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
हो, तुमचा अधिकारी वाटून गप्पा मारतोय. कसले बोलताय सांगा, कसले बोलताय तुम्ही? तुमचा अधिकारी तुम्हाला तुम्हाला नाही, त्याच्यावर तुमची कार्यक्षमता समजते आम्हाला. सगळ्यांना आजपासून सर्व्हिस लाईनची आणि तो चार लागणार, तो ग्राहकांकडनं घ्यायचा नाही. यापुढे जर असं घडलं तर तुम्हाला आम्ही सोडणार नाही. नाही, घरापासून 300 किलोमीटर अंतर असतं, 2-2.5 हजार रुपये सर्व्हिस लाईनला लागतात. सगळ्यांना आजपासून सर्व्हिस लाईनची आणि तो चार लागणार, तो ग्राहकांकडनं घ्यायचा नाही. यापुढे जर असं घडलं तर तुम्हाला आम्ही सोडणार नाही.
गेल्यानंतर साहेब काय होतं, तुमची युनिट चालू आहे, लाईट गेल्यानंतर सुद्धा चालू आहे, बरोबर? लाईट गेल्यानंतर तुमचा आक्षेप आहे आमचा.
आता क्लिअर केली सांगितलं तुम्हाला साहेब, तुम्ही क्लिअर केली म्हणून सांगितले ते तितके मी काय केली क्लिअर तुम्हाला सांगा, होऊ शकते का क्लिअर ती?
नाडकर्णी साहेब.
50 वर्ष झाली.
आणि यांनी जे सांगितले मी ते सर्व आता
नाडकर्णी साहेब, आता एक मिनिट हो, पाटील साहेब, आता जे त्यांनी साहेबांनी पाटील साहेबांना जे प्रश्न विचारलेले आहेत ते तुमच्या सगळ्यांच्या समस्येने ते उत्तर देत आहेत. सगळ्यांनी ऐकून घ्या. पुढच्या वर्षी वेळ यांना उचलायचा आहे आणि बाहेर न्यायचं आहे म्हणून पुढच्या वर्षी पुढच्या वेळी.
एक मिनिट. बोला, मांडा. एक मिनिट. लाईट गेल्यानंतर युनिट चालू असतं, आपल्याला कळत नाही, त्याचं पण उत्तर द्यायचं.
हा, चला, ते सांग. अवकाळी पावसाच्या सुरुवातीला संपूर्ण वीज यंत्रणा कोलमडून गेली. अनेक ठिकाणी विद्युत वाहिन्या तुटून मनुष्यहानी झाली.
प्राण्यांची हानी झाली तरी या विद्युत वितरण कंपनीला जाग येईना, म्हणून सर्वांना आम्ही सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ म्हणून एकत्र करावं लागलं आणि एकत्र करून या ठिकाणी अधीक्षक अभियंता विनोद पाटील असतील, त्यांचे सगळे शाखा अभियंता असतील, त्यांचे ठेकेदार असतील, या सर्व ठेकेदारांनी या ग्राहकांनी घेराव घातला, त्यांना जाब विचारला की तुम्ही हे कधी सुधारणार, तुमच्या परिस्थितीमध्ये कधी सुधारणा होणार, फक्त कागदी घोडे नाचू नका, तर प्रत्यक्षात काय करणार ते सांगा. या ठिकाणी अधीक्षक अभियंता विनोद पाटील यांनी सगळ्यांना आश्वासित केलं आहे की यापुढे असे प्रसंग उद्भवणार नाही. पावसाळ्यापूर्वी जी दक्षता घ्यायला पाहिजे ती आम्ही 100% घेऊ. झाडाच्या फांद्या असतील, ट्रान्सफॉर्मर असतील, त्यांची दुरुस्त योग्य प्रकारे आम्ही करू आणि संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊ की ग्राहकांचे फोन तुम्ही उचला, त्यांच्याशी संपर्क का साधा आणि त्यांच्या संपर्कात राहा. यापुढे जी मनुष्यहानी किंवा प्राण्यांची हानी होणार नाही याची 100% खात्री आपण देतो, असं त्या या ठिकाणी त्यांनी सर्वांना आश्वासित केलेले आहे. आणि दर महिन्याला शाखा अभियंता असतील, कार्यकारी अभियंता असतील, आपल्या दालनात का तेथील ग्रामस्थांची बैठक घेतील, त्यांच्या काय समस्या असतील त्या विचारतील आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न करतील, असे अधीक्षक अभियंत्यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट, जी प्रिपेड मीटराची सक्ती आहे, तो प्रिपेड मीटरला जिल्ह्यातल्या सगळ्या ग्राहकांनी एकमुखी ठराव घेऊन त्याला विरोध केलेला आहे आणि तो विरोध अधीक्षक अभियंता मार्फत शाखा शासनापर्यंत, कंपनीपर्यंत पोहोचवायचा आहे आणि तो 100% पोहोचवणार. कारण ग्रामीण भागात अद्यापर्यंत नेटवर्क नाही मोबाईलचं, त्यामुळे हे प्रिपेड मोबाईल चालणार नाहीत, मीटर चालणार नाहीत, म्हणून हे आम्हाला सक्ती नको. दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे, सर्व्हिस लाईन जी विद्युत पोलापासून मीटरपर्यंत येते, तर जर तुटली तर ग्राहकांना ते आणायला सांगतात, ग्राहकांना तो भुरळ पडतो. तर खरं तर ती MSCBची सेवा आहे, त्यांनी ती विनामूल्य पुरवायला पाहिजे आणि ती त्यांनी हमी दिलेली ही खरी आमचीच सेवा आहे, यापुढे ती आम्ही विनामूल्य पुरवू असं त्यांनी या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे.